नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, उत्तर प्रदेशमध्ये हिंसाचार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 4 शेतकऱ्यासह 8 जण ठार झालेले आहेत. आता आपल्याला माहितच आहे की उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी जिल्ह्यातील तिकोनिया येथे शेतकरी आंदोलनादरम्यान हा हिंसाचार झाला. याच्या मार्फत केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांनी या गावात ही जी घटना घडलेली आहे याची दखल घेतली. आता याच्यामध्ये केंद्रीय गृहराज्यमंत्री मिश्रा आणि बनवीनपूर या मूळ गावात काही विकास कामाचा शुभारंभ कार्यक्रम आयोजित करणार होता आणि या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य उपस्थित राहणार होते. त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांचं हेलिकॉप्टर उतरणार होतं. तेथे सकाळपासूनच शेतकऱ्यांनी काळे झेंडे घेऊन धरण धरलं आणि समजूत काढून देखील ते हलण्यास तयार नाही झाले आणि त्याच्याच अंतर्गत ही घटना घडलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रवासी जी जहाज आहे त्याच्यामध्ये अंमली पदार्थ घेऊन गेल्याप्रकरणी केंद्रीय अंमली पदार्थ विरोधीची आपलं NCB जे आहे त्यांनी अभिनेता शाहरुख खानच्या मुलांसह 8 जणांना अटक केलेली आहे. नार्कोटिक कंट्रोल ब्युरो म्हणजेच NCB याची जर आपण माहिती घेऊया तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं की नार्कोटिक कंट्रोल ब्युरो जे आहे तर ते जे ड्रग संबंधित जे अंमली पदार्थ असतात त्याच्या विरोधात जे काम करतात त्याच्यामध्ये त्याच्या अंतर्गत हे काम करतं. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं, कॉन्स्टिट्युशनल स्टेटस जर याचं बघितलं तर हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने 1986ला Narcotic Drug and Psychotropic Substance Act 1985 अंतर्गत हे येतं. आणि ह्याच्यामध्ये जर या NCB ला कोणती मिनिस्ट्री अपेक्स असेल तर एजन्सी जर कोणती असेल त्यांना रिपोर्ट जे प्रोव्हाइड करावे लागतात ते Ministry of Home Affairs. Ministry of Home अफेअर्सला NCBची जी आहे ती एक प्रकारे अपेक्स एजन्सी आहे. याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित पॉलिटीचा अभ्यास केला असेल तर आपल्या लक्षात येईल की आर्टिकल जर 47 आपण जर आपल्या DPSPचं बघितलं तर आर्टिकल 47 जे आहे तर ते आपण जर बघितलं तर Indian Constitution which direct state to endeavour to bring about prohibition of consumption except the medical purpose intoxicating drug injurious to health हे गोष्टी आपल्याला दिसतात. म्हणजेच 47 आर्टिकलमध्ये आपल्याला दिसतं की जे पण इंजुरियस आहेत मेडिकल ड्रग शिवाय जे पण आपल्या हेल्थला इंजुरियस आहे तर स्टेट त्याच्याबद्दल एक प्रकारे ऍक्ट करणार, हे आपल्याला याच्याबद्दल माहिती दिसते. हे आपण बघितलं की DPSPचा कसा संबंध आहे, apex agency Ministry of Home Affairs आहे आणि कोणत्या ऍक्ट अंतर्गत याची स्थापना करण्यात आलेली आहे.
आणि जी नार्कोटिक कंट्रोल ब्युरो 1986ला स्थापना झाली आणि Narcotic Drugs Psychotropic Substance Act 1985ला आला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज बघूया. नामवंत भारतीयांची परदेशात एक प्रकारे गुप्त गुंतवणूक झालेली आहे आणि याच्यामध्ये पेडोरा पेपर्स असे प्रकाशित झालेले आहेत आणि या पेडोरा पेपर्समध्ये सचिन तेंडुलकर आणि अनिल अंबानीसह अनेकांची नावं आहेत. आता परदेशात गुप्त गुंतवणूक कशा पद्धतीने केली जाते, तर एक प्रकारे टॅक्स कमी व्हावेत अशा पद्धतीचे पर्पज असतात की प्रसिद्धी उद्योगपतीसह विविध क्षेत्रातील जे नामवंत आहेत त्यांचा पेडोरा पेपर्समध्ये समावेश झालेला आहे. या धनाढ्य भारतीयांनी कर सवलत किंवा संपूर्ण करमाफी असलेले जे देश आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारे गुप्त गुंतवणूक केलेली आहे आणि त्यात माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अनिल अंबानी, गांधी कुटुंबाचे निष्ठावान दिवंगत सतीश शर्मा याचा एक प्रकारे समावेश आहे. आणि याच्यामध्ये सन 2016 साली अवसायनात गेलेल्या ब्रिटिश व्हर्जिन आयर्लंडमधील BVI एका परदेशी कंपनीचे लाभार्थी मालक बेनिफिशियल ओनर्स म्हणून सचिन तेंडुलकर त्यांच्या कुटुंबांना पेडोरा पेपर्स चा समावेश त्याच्यामध्ये आहे. आपण लक्षात ठेवायचं की पेडोरा पेपर्स कशा संबंधित होते आणि त्याच्यामध्ये कुणाकुणाची नावं आले होते. नेक्स्ट आपलं आर्टिकल एक आहे कुतूहलमध्ये विमा क्षेत्रातली उज्ज्वल कारकीर्द. आता याच्यामध्ये भारतात राष्ट्रीयकृत केलेली जी आयुर्विमा आणि साधारण विमाचे क्षेत्र आहे ते सन 2000 नंतर सगळ्यांना खुलं झालं आणि त्यासोबतच विमा विनियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच आपलं IRDA ची स्थापन. IRDAचं काय मेन उद्देश होतं की जे पण विमा क्षेत्रामध्ये गुंतवणूक करत आहेत, विमा घेत आहेत, त्यांना एक प्रकारे संरक्षण, त्यांचं जे हित आहे ते जपलं जाईल, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आता IRDAचा फुल फॉर्म बघितला तर इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटी म्हणजेच विमा विनियामक आणि विकास प्राधिकरण. आता याच्यामध्ये ही एक अपेक्स बॉडी आहे आणि ह्याला जे आहे पार्लिमेंटने Insurance Regulatory Development Authority Act 1999 अंतर्गत याला स्थापन केलेलं आहे. आणि 2000ला जे आपण आता बघितलं की 2000ला विमा क्षेत्र जे आहे सर्वांना खुलं झालं. आणि पहिल्यांदा जर बघितलं 2001च्या पहिल्यांदा तर IRDAचं जे हेडक्वार्टर होतं ते हैदराबादमध्ये होतं, आत्ताच्या प्रेझेंट तेलंगणामध्ये, आणि आता जे आहे ते दिल्ली आहे. आणि आता आपण बघितलं जाऊ शकतं की त्यांची जी मेन स्थापन काय केलं होतं की विमाधारकाचे हितसंबंध जपले जातील अशी व्यवस्था केली गेली. त्यामुळे अनेक ज्या कंपन्या आहेत ह्या व्यवसायात उतरल्या आणि त्याच्यामध्ये काय झालं, एक प्रकारे कॉम्पिटिशन, एक प्रकारे चांगल्या पद्धतीचं कॉम्पिटिशन निर्माण झालं आणि तसेच विमा क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पातळीवर काम करू शकणाऱ्या प्रशिक्षित लोकांची एक प्रकारे मागणी तयार झाली. म्हणजेच एक प्रकारे सांगितलं गेलं की ज्या पद्धतीने विमा क्षेत्रामध्ये एक प्रकारे प्रोटेक्शन ज्या पद्धतीने आलं आणि सगळ्यांचा विश्वास बसला त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन झाली आणि एक प्रकारे प्रोफेशनल लोकांची जी मागणी आहे ती वाढली. आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित शिक्षण संस्था देखील त्याच्यासाठी पुढे आल्या शिक्षण देण्यासाठी. आपण बघू शकतो विमा आणि जोखीम व्यवस्थापनमध्ये पदव्युत्तर देखील पाठ्यक्रम पूर्ण करूनही विमा क्षेत्रात चांगल्या नोकऱ्या यांना दिल्या जातात.
तसेच पुणे स्थित राष्ट्रीय विमा संस्था विमा तसेच निवृत्ती वेतन संलग्न क्षेत्रात व्यवस्थापन, शिक्षण आणि प्रशिक्षण देणारी स्वतंत्र एक संस्था देखील आहे, असं देखील एक प्रकारे मत मांडलेलं आपल्याला दिसतंय. विवेक पाठकांनी माहिती दिली आपल्याला. आता याच्यामध्ये निकोलस सरकोझी हे काय आहेत आणि कोणत्या देशाबद्दल ही माहिती आहे, तर ऑब्व्हियसली फ्रान्स जे आहे त्याच्याबद्दल एक माहिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये न्यायाधीशांना लाच देण्याचा प्रयत्न आणि भ्रष्टाचार यांच्या आरोपाखाली फ्रान्सचे जे माजी अध्यक्ष होते निकोलस सरकोझी यांनी मार्चमध्ये त्यांना तुरुंगवासची शिक्षा ठोठवण्यात आली. अशी शिक्षा झालेले ते देशाचे पहिली माजी अध्यक्ष ठरलेले आहेत निकोलस सरकोझी. त्यांनी त्या निकोलस आव्हान असल्या दिल्यामुळे त्यांना तुरुंगवास लांबला असला तरी 2012 मध्ये निवडणुकाच्या प्रचार मोहिमेतील बेकायदा अर्थपुरवठ्याच्या प्रकरणात पुन्हा एका वर्षाची त्यांना नजरकैद सुनावण्यात आली. युरोपमधील काही वृत्तपत्रांना या घटनेमुळे फ्रान्समध्ये नवे युग सुरू झाले असे वाटते, तर काहींना न्यायालय यांची जबाबदारी कठोरपणे पार पाडू लागल्याचे जाणवते, काहींना निकाल मोठ्या बदलाचा संकेत वाटतो. तर जर्मनीतील the daily mirror या समाधानाबरोबरच अपेक्षा व्यक्त केली जाते की फ्रान्सने असे काही अध्यक्ष पाहिले असतील ज्यांनी अनेक बाबतीत आगळीक केली असेल, परंतु त्यांना शिक्षा झाली नाही, परंतु न्यायालयातील कठोर होऊ लागली आहेत अशी सरकोझी यांना शिक्षेचा निकाल एक महत्वपूर्ण एक प्रकारे संकेत एक दिला जातो. बदलते संकेत कशामुळे म्हटले जातात की सर्व कायद्यासमोर समान आहेत आणि त्याच्या पद्धतीने ही ग्राउंड रियालिटी कशा पद्धतीने फ्रान्समध्ये उतरली आणि विविध देशांनी त्याच्यावर कसं ऑब्झर्वेशन दिलेलं आहे हेच एक प्रकारे सांगितलेलं आपल्याला इथे दिसते. याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेच्या संबंधित एक हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन जी दर मंडेला जी बातमी येते त्याच्यामध्ये स्वतंत्र भारतातील उलगडा झालेल्या पहिल्या मोठ्या ज्या आर्थिक घोटाळ्यात नोकरशाही आणि शेअर बाजारातील सट्टेबाज होते याच्यामध्ये एक प्रकारे कोरिलेशन दिसून आलं. आणि या घोटाळ्यामुळे काय झालं की राजीनामा द्यावे लागणारे कृष्णामाचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले मंत्री ठरले आणि जनतेच्या पैशाच्या लुटीच्या या प्रकरणी कर्तव्य नीट न बजावल्यामुळे त्यांना सर्व बाजूनी एक प्रकारे टीका सहन करावी लागली. हेच एक हिस्ट्रीमध्ये सांगत आहेत की रामराव यांच्या राजीनाम्यानंतर के.जी. आंबेगावकर आणि 42 दिवस हंगामी गव्हर्नर म्हणून त्यांनी काम पाहिलं. आणि हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन आणि ह्याच्याद्वारे आपण कोण कोण गव्हर्नर होऊन गेले आरबीआयचे आणि कशा पद्धतीची त्यांची कारकीर्द होती याची आपल्याला एक प्रकारे माहिती मिळते. त्यानंतर रिझर्व्ह बँकेचे सहावे जे गव्हर्नर होते ते होते HVR Iyengar. त्यांचा जो कारकीर्द होता तो 1 मार्च 1957 रोजी रिझर्व्ह बँकेचे त्यांनी सूत्र स्वीकारली. ते स्वतः भारतीय मुलकी सेवेतील अधिकारी होते आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या गृह खात्यात त्यांची सेक्रेटरी म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये अय्यंगर, आता 1957ला जर आपल्याला डायरेक्ट असा क्वेश्चन आला की कोणाचा एक प्रकारे रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर होते ते कोण होते? तर आर अय्यंगर होते. आणि एक प्रकारे त्यांचं कोरिलेशन सरदार वल्लभभाई पटेल जेव्हा गृह खात्यात सेक्रेटरी म्हणून होते तेव्हा त्यांनी काम पाहिलेलं आहे. रिझर्व्ह बँकेवर नियुक्ती होण्यापूर्वी स्टेट बँक ऑफ इंडियाचे अय्यंगर हे जे अध्यक्ष होते. अय्यंगर यांची जी कारकीर्द होती ती 1 मार्च 1957 ते 1962 या कारकिर्दीत होती. या कार्यकालीमध्ये जलद अधिकरणाचा जसा भर दिला जातो तसे बँकेच्या एकत्रीकरणाचा देखील त्यांचा एक प्रकारे निर्णय होता. त्यांच्याच काळात ठेव विमा महामंडळाचा कायदा संमत होऊन त्याची स्थापना झाली आणि नाण्याची अणे पद्धत बंद होऊन 5 पैसे, 10 पैसे अशी दशांश पद्धत सुरू झाली. रोख तरलतेचा म्हणजेच कॅश रिझर्व्ह रेशोमध्ये जे चढ उतार करून तेजी मंदीवर नियंत्रण ठेवण्याची प्रक्रिया देखील त्यांच्याच काळात चालू झाली. म्हणजे एक प्रकारे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला सांगितलं आहे. रिझर्व्ह बँकेच्या इतिहासात ते प्रचंड बुद्धिमत्ता आणि कामाचा दांडगा व्यासंग असे आर अयंगर जे होते. त्यांना अयंगर यांना 1962 मध्ये पद्मविभूषण या नागरी सन्मानाने त्यांना भूषवले. परंतु त्यांच्या कारकिर्दीत घडलेल्या मुद्रा घोटाळ्यामुळे रिझर्व्ह बँकेला एक प्रकारे बदनामीला सामोरे जावं लागलं. आता या घोटाळ्यादरम्यान भारत सरकारने नेमलेले जे न्यायमूर्ती होते ते होते MC Chagla. या समितीसमोर रिझर्व्ह बँकेच्या प्रतिवादी म्हणून हजर राहावं लागले. स्वतः अय्यंगर यांनी छागला समितीसमोर दिलेल्या साक्षी संदर्भात संशय घेतला होता. त्याची साक्ष संपूर्ण सत्य सांगणारी नसून तत्कालीन अर्थमंत्री जे कृष्णमाचारी यांना वाचवण्यासाठी दिलेली अर्धसत्य साक्ष असल्याची टीका त्यांच्यावर होती. कृष्णमाचारी जे होते त्या काळात अर्थमंत्री होते आणि स्वतंत्र भारतातील अशा प्रकारे उघड झालेल्या मोठ्या आर्थिक घोटाळ्यामध्ये नोकरशाही आणि शेअर बाजारातील सट्टेबाज यांच्यातील एक प्रकारे संबंध याच्यामध्ये दिसून आला. आता याच्यामध्ये हरिदास मुद्रा हे कलकत्ता शेअर बाजारातील एक सट्टेबाज होते. या सुरुवातीच्या काळात इलेक्ट्रिकल बल्ब विकणाऱ्या गृहस्थाने केवळ फसवणुकीच्या जोरावर एक प्रकारे कोट्यवधीची संपत्ती गोळा केली. पण प्रथम लहान कंपन्याची शेअर्स खरेदी करून त्यांची आपसापसातली बनावट कंपन्यातली खरेदी करून करून त्यांच्या किमतीत कृत्रिम वाढ करत अल्पावधीतच त्यांनी कलकत्ता शेअर बाजारामध्ये प्रचंड नफा कमवला. हर्षद मेहताचा जर स्कॅम माहित असेल तर एक प्रकारे त्याच्याच पद्धतीने हरिदास मुंद्रा याची ओळख आहे. हर्षद मेहताप्रमाणेच बिग बुल या नावलौकिक त्यांनी कमवला आणि 1956 मध्ये मुंबई शेअर बाजाराने त्याच्यावर बनावट शेअर विक्रीचा केलेला आरोप केला. त्याच व्यवहाराचे गूढ उघडायला लागल्यानंतर संबंधित सर्व कंपन्या अडचणीत येऊ लागल्या. असे असताना 19 जून 1956 ला 245 विमा कंपन्याचे एकत्रित करून त्यांचं एक प्रकारे राष्ट्रीयकरण म्हणजेच नॅशनलायझेशन झालं आणि त्याचंच नाव पडलं लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजेच आपली LIC. या सरकारी कंपन्याने 1957 मध्ये तिच्या गुंतवणूक समितीला विश्वासात न घेता राजकीय दबावापोटी हरिदास मुंद्रा यांना अडचणीत असलेल्या कंपन्याचे एक प्रकारे कृत्रिम मूल्यांकन वाढवलेले शेअर विकत घेत त्याची जी गुंतवणूक आहे जवळजवळ 1.24 कोटी केली आणि सरकारची गुंतवणूक बुडाली हेच वेगळं सांगायला नको. म्हणजे याच्यामध्ये आपण बघू शकतो की कशा पद्धतीने शेअर मार्केटचा कशा पद्धतीने इम्पॅक्ट पडला. त्यावेळी भ्रष्टाचार विरुद्ध मोहिमेचे नेतृत्व करणारे खासदार जे होते ते फिरोज गांधी या सर्वप्रथम घोटाळ्यास त्यांनी वाचा फोडली आणि वास्तविक 1952 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा 364 जागावर विजय प्राप्त करून आला. आता याच्यामध्ये फिरोज गांधी जे होते त्यांनी 16 डिसेंबर 1957 मध्ये मुद्रा घोटाळ्याचा प्रश्न थेट लोकसभेत उपस्थित केला आणि समोर खुद्द स्वतःचे सासरे जवाहरलाल नेहरू पंतप्रधानपदी विराजमान असताना फिरोज गांधी यांनी केलेलं हे धाडस जे आहे हे प्रशंसनीयच म्हणावे लागत. म्हणजे त्या काळातलं आपल्याला मुद्रा घोटाळा आणि अशा पद्धतीची लिंकिंग एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला ह्या आर्टिकलमध्ये भेटते. आपण बघू शकतो फिरोज गांधी आणि शेअर मार्केटमध्ये घोटाळा केलेले हरिदास मुंद्रा आणि कृष्णमाचारी यांनी दिलेला जो राजीनामा होते ते त्या काळचे अर्थमंत्री होते आणि अय्यंगर जे होते ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. आणि जी समिती नेमली होती त्या समितीचं नाव काय होतं याच्याबद्दल MC Chagla. आता ही MC Chagla जी समिती होती त्याच्याबद्दल हे रिपोर्ट्स त्यांनी जाहीर केले होते. अशा पद्धतीने आपण एक प्रकारे माहिती बघितली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे मनूचा दुहेरी सुवर्णवेध. ऑलिम्पिकपटू मनु भाकर यांनी दुहेरी सुवर्ण पदकामुळे भारताने ISSF कनिष्ठ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतालिकेत अव्वल स्थानी झेप घेतलेली आहे आणि या स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी भारताने 4 सुवर्ण आणि 2 रौप्य पदावर देखील नाव कोरलेलं आहे. नेक्स्ट PIBच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघूया. आता आपण हे ऑलरेडी कव्हर केलेलं होतं की सेकंड जे फेज आहे स्वच्छ भारत मिशन आणि अमृत मिशनचं ते लॉन्च झालेलं होतं की गांधी जयंतीच्या दिवशी. तरी आपण एक हिंट बघूया. ह्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशन जे याच्यामध्ये आहे तर याच्यामध्ये 5 वर्षामध्ये पूर्णतः जे लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट आहे म्हणजेच आपण स्वच्छ पाणी करण्यासाठी एक प्रकारे सेग्रिगेशन जे आहे वेस्टचं आणि रिकव्हरी कशा पद्धतीने करता येईल, स्वीपर्स जे आहेत तर त्यांना national clean air programme cities या पद्धतीने स्वीपिंग करण्यासाठी अशा पद्धतीचं हे मिशन टार्गेट केलेलं आहे. अमृत मिशनमध्ये वॉटर मॅनेजमेंट, वॉटर सप्लाय आणि सिवेज म्हणजे एक प्रकारे जे आहे सिवेज कशा पद्धतीने चांगल्या 100% जे कव्हरेज आहे वॉटर सप्लायचं ते कसं देता येईल आणि वेस्ट वॉटर ट्रीटमेंट ही कशी करता येईल हे सांगितलेलं आपल्याला दिसतंय. रिसायकलिंग ऑफ the water, जे घाण वॉटर आहे त्याचं एक प्रकारे रिसायकलिंग करून अजून रियूज त्याचा कशा पद्धतीने करता येईल आणि पेयजल सर्वेक्षण याच्यामध्ये सगळ्यांना वॉटरचं डिस्ट्रीब्युशन आहे ते कशा पद्धतीने इक्वल भेटेल याच्यावर फोकस करण्यात येणार आहे. स्पेसिस ज्या न्यूजमध्ये आहे ती आहे आदी कास्केड. आदी कास्केड जी आपण बघितली तर बघू शकतो की making check dams on stream, removal of the boulder wipeout, local population जे आहेत आता सध्या अरुणाचल प्रदेशमध्ये ही आदी कॅस्केड फ्रॉक्स सापडलेले आहे. ही फ्रॉकची स्पेसी आहे आणि हे जे आहे रिव्हराईन स्पेसमध्ये आणि इनहॅबिटेड जिथं ह्युमन नसतात तिथं ही स्पेसिस सापडते. आता हे कॅस्केड फ्रॉक काय आहेत तर ते एक प्रकारे स्मॉल वॉटरफॉलमध्ये देखील सापडतात. आता याच्यामध्ये आपण जर अरुणाचल प्रदेशमध्ये बघितलं तर बायोडायव्हर्सिटी संबंधात अरुणाचल प्रदेशचा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे आणि बऱ्याच स्पेसी तिथल्या भागामध्ये सापडतात. काही स्पेसी एंडेंजर आहेत, थ्रेटन आहेत. फॉरेस्ट सर्वे आपण इंडियाचा जर 2019चा बघितला तर जवळजवळ अरुणाचल प्रदेशमध्ये 79.6% जे आहे ते फॉरेस्टचा एरिया आहे आणि लँड एरियापैकी 74% तेथे फॉरेस्टचा एरिया आपल्याला सापडतो. आता कम्प्युटर टोमोग्राफी, आता ही जी टर्म आहे कम्प्युटर टोमोग्राफी म्हणजे सिटी स्कॅन, आपण ज्याला सिटी स्कॅन म्हणतो त्याचा एक लॉंग फॉर्म आहे कम्प्युटर टोमोग्राफी. आता जो फर्स्ट कम्प्युटर टोमोग्राफीची जी इमेज होती ती 1 ऑगस्ट 1971 ला बनवली होती आणि त्याला आता 50 वर्ष होऊन गेलेले आहेत. याच्यामध्ये कशा पद्धतीने सिटी स्कॅन वर्क केला जातो तर त्यामध्ये एक्सरे बीम यूज करतात आणि एक प्रकारे बॉडीचं पूर्ण आपल्याला स्ट्रक्चर त्याच्यामध्ये दिसतं. 2D मध्ये हे पिक्चर आपल्याला दिसतं. याच्यामुळे काय होतं की ऑर्गन्स, बोन, ब्लड वेसल याच्या संबंधित आपल्या किंवा ट्युमर याच्या संबंधित एक प्रकारे आपल्याला व्यवस्थित माहिती मिळते. आणि जास्त पद्धतीने देखील सिटी स्कॅन केलेला चांगला नाहीये, कारण की त्याच्यामुळे काय होतं, रेडिएशन जे असतात एक प्रकारे कॅन्सरला देखील प्रमोट करतात आणि ते रेडिएशन जे आहेत चिल्ड्रनसाठी हार्मफुल आहेत. आता याच्यामध्ये खादी सेक्टरसाठी काय एक प्रकारे चॅलेंजेस आहेत हे आपण हे डिस्कस करणार आहोत. प्राईम मिनिस्टरने एक प्रकारे स्ट्रेस केला आहे खादीला, कॉटेज इंडस्ट्रीला, क्राफ्ट आणि हँडलूम सेक्टरला. पण जेन्युअन खादी आणि खद्दर जे आहेत त्याच्यामध्ये शॉर्ट स्टॅपल्ड ऑर्गॅनिकल जे कॉटन यूज करतात त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की काय काय प्रॉब्लेम्स आहेत. आता याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन्स काय आहेत की खादी मार्क रेग्युलेशन जे आहे 2013चं, तर no textile can be sold otherwise traded by any person institution as a khadi or khadi product any form. त्याला खादी मार्क टॅग असल्याशिवाय KYSCचा त्याला विकता येत नाही, म्हणजे खादी मार्क रेग्युलेशन त्याला असलंच पाहिजे. आता याच्यामध्ये KYSC काय आहे तर खादी विलेज इंडस्ट्री कमिशन ही एक स्टॅच्युटरी बॉडी आहे आणि पार्लिमेंटच्या खादी विलेज इंडस्ट्रियल ऍक्ट 1956 अंतर्गत KYSC ची स्थापना झाली आहे.
आणि जे आपण All India Khadi Village Industry Board आहे त्याच्या अंतर्गत हे काम करतात. आणि याचं मेन उद्देश काय आहे की एम्प्लॉयमेंट जनरेशन रुरल एरियात व्हावं वगैरे यांचे उद्देश आहे. परंतु याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन्स काय आहेत की जोपर्यंत KYSC khadi mark regulation देणार नाही एखाद्या कपड्यावर, तोपर्यंत ट्रेड होऊ शकणार नाही. आणि एक प्रकारे रिस्ट्रिक्शन सर्टिफिकेट पण आहेत, म्हणजे ही जी प्रोसिजर आहे कमसम आहे, म्हणजे एक प्रकारे अडथळा निर्माण करते एखाद्या मर्चंट्सला खादी विकायचे असेल किंवा प्रोड्यूस करण्याचे असेल. आणि एक प्रकारे मल्टिपल ऑथॉरिटीज आहेत आणि ह्या ऑथॉरिटीचा लोड कमी करायला पाहिजे खादी लेबल लावण्यासाठी. आणि खादी गांधी सेक्टरमध्ये गांधींनी जे एक प्रकारे खादी सेक्टर तयार केलं होतं त्याच पद्धतीचं खादी सेक्टर आपल्याला तयार करायचं असेल तर जे पोलीस स्टेट आहे, म्हणजे जे रेग्युलेशन जे आहेत जे खूप कंबरसम आहेत, हार्ड आहेत, त्याला इझियर करण्याची गरज आहे, जे करून लोक खादी प्रोड्यूस करण्यासाठी पुढे येतील आणि एक प्रकारे व्यापार क्षेत्राला त्याची मदत होईल. आता हे मेनिनगिथिस हे काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने first ever global strategy launch केलेली आहे. मेनिनगिथिस ह्या जो डिसीज आहे ते 100,000हून जास्त लोकांना आज एक प्रकारे धोक्याचा ठरलेला आहे. हे कशा पद्धतीचा डिसीज आहे? तर एक प्रकारचं इन्फ्लेशन आहे ब्रेन आणि स्पायनल कॉर्डमध्ये होणारं आणि कोणत्याही एजमध्ये हा रोग होऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे एक प्रकारे हा इलनेस होऊ शकतो, viral infection. Viral meningitis also called as aseptic meningitis. अशा पद्धतीने याचे साइन्स अँड सिम्पटम्स जर बघितले तर पर्सनच्या एज आणि इन्फेक्शनवर आहेत की कोल्ड, डायरिया, वोमिटिंग, फ्लू अशा पद्धतीचे ह्याचे सिम्पटम्स आहेत. Fever, irritability, headache, skin rashes एक प्रकारे सिम्पटम्स याचे भेटतात. आणि याचे वॅक्सिन जर आहेत मेनिंगोसोल म्हणजे विविध पद्धतीच्या वॅक्सिन्स आहेत आणि याच्यामध्ये ती ट्रीटमेंट सक्सेसफुली याची होऊ शकते. आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्यांनी पहिल्यांदा त्याचे ग्लोबल स्ट्रॅटर्जी त्याच्यासाठी फॉर्म केलेली आहे. आता PM Kusum जर आपण बघितलं, प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान योजना ही जी आहे एक प्रकारे ही योजना जी काढली होती तर युनियन मिनिस्ट्री ऑफ पॉवर आणि न्यू रिन्युएबल एनर्जीने रिसेंटली याला व्ह्यू केलेला आहे. आणि गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, कमिटमेंट दिलेलं आहे एक प्रकारे सोलार पंपचं अडॉप्शन ह्याच्यासाठी करण्यासाठी. आता आपण जर बघितलं तर 2019ला PM Kusum योजना लागू झाली होती. PM कुसुमचं एम काय होतं की फार्मरला एक प्रकारे सोलार पॉवर जे आहे इरिगेशनसाठी किंवा पॉवर सबसिडीज त्यांची जी आहे ती रिड्यूस करण्यासाठी त्यांना PM कुसुमसाठी एनकरेज करणं. आणि त्याच्यामुळे काय होणार की सोलारचा जर वापर जास्तीत जास्त त्यांनी केला तर एक प्रकारे कार्बनचं प्रमाण कमी होईल, डिकार्बनाइज ॲग्रिकल्चर एक प्रकारे करण्याचा उद्देश होता. PM Kusum अंतर्गत इन्सेंटिव्ह दिले गेले होते सोलार पॉवर पंपसाठी.
आणि PM Kusum provides farmer incentive solar power pump आणि थ्री डेव्हलपमेंट मॉडेल्स होते. Pump come in the three models: off grid solar pump, solarized agriculture feeder or grid connected pumps अशा पद्धतीने त्याचं डिप्लॉयमेंट होतं. पण आता याच्यामध्ये चॅलेंजेस काय आहे की एक प्रकारे अवेअरनेस नाहीये शेतकऱ्यांना की अशा पद्धतीची स्कीम आहे, अशा पद्धतीने आपण करू शकतो आणि लिमिटेड प्रोग्रेस झालेली आपल्याला दिसते. आणि जे पण पे करावं लागतं, म्हणजे सबसिडी तर सोलार पंपसाठी दिली जाते, परंतु तेवढं सुद्धा पेमेंट करण्यासाठी सरकार शेतकऱ्याकडे पैसा नाहीये. म्हणजे अपफ्रंट कॉन्ट्रीब्युशन म्हणजे जे इनॅबिलिटी टू पे एक प्रकारचं चॅलेंज ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय. आणि सजेशन दिले आहेत की पीएम कुसुमची जी टाइमलाईन आहे ते 2022 पासून जास्त करून वाढवावी, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्याला एक प्रकारे मदत होईल. आणि जे रेग्युलेशन्स आहेत, जे अवेअरनेस आहे, ती जास्तीत जास्त लोकांना जर पोहोचवली तर अजून आपल्याला याच्यामध्ये स्कीममध्ये सुधारणा होताना दिसतात. डीआरडीओने आकाश प्राईम मिसाईल ही टेस्ट केलेली आहे. डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने जी आकाश मिसाईल आहे ती सरफेस टू एअर अशी मिसाईल आहे आणि Akash Prime from Integrated Test Range at Chandipur, ओडिसामधून त्यांनी टेस्ट केलेली आहे. आकाश जी आहे ती medium range surface to air missile आहे. डीआरडीओने भारत डायनामिक लिमिटेड सोबत ही प्रोड्यूस केलेली आहे. याचं जर टार्गेट आपण बघितलं, सरफेस टू एअर म्हणजे जमिनीवरून जे एअरचे टार्गेट्स आहेत हे मिसाईल उडू शकते. तर 50 ते 80 किलोमीटर अवेपर्यंत हे टार्गेट सेट करू शकते आणि 18,000 मीटर अल्टिट्यूडला हे टार्गेट्स देखील हे क्रॅक करू शकतात. तर याच्यामध्ये आकाश सिस्टीम आणि आकाश प्राईम मध्ये काय फरक आहे? तर एक प्रकारे इंडिजिनस ऍक्टिव्ह रेडिओ फ्रिक्वेन्सी, एक प्रकारे ॲक्युरेसी याच्यामध्ये इम्प्रूव्ह झालेली आहे टार्गेटची. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज तर कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग भेटूया उद्याच्या न्यूजपेपरमध्ये विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.